शापू.
हे मान 1500.
1251 रुपये, 1301.
शापू.
अरे 1500 मान.
20 रे. 1551 रुपये, 1601 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये. विकास कर.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
701 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 725 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 780 रुपये, 780 रुपये, 780. कोणाला दाखवा राजगुरु रुपये काय गणपीर गणपीर कर बाबा.
780 रुपये भेट झालं. मेथी.
ए लय भारी आहे.
मेथी पाहूया काय बाजारभाव भेटते.
शेकडा 20 आहे. आणि 3100. 3201 रुपया, 3201 रुपया, 3251 रुपये, 3301 रुपया, 3351 रुपये, 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया.
11.
आज तरी का 3401 रुपया, 3401 रुपया, 3401 रुपया.
मेथी.
उमेश पाटील करते पुढे.
दोन्ही वकलं 3401 रुपया झालं. मेथी.
3201 रुपया, 3251 रुपये, 3251 रुपये, 3251 रुपये, 3251 रुपये.
3251 रुपये भेट झाली.
ना मागून वार पडला उलटी
कोथंबीर.
701 रुपया, 701 रुपया, 701 रुपया, 701 रुपया, रुपया.
गावठी का?
बंदी का.
अशोका 701 रुपये बीट झाली. कोथंबीर पाहूया काय बाजारभाव भेटते.
801 रुपया, 851 रुपये, 901 रुपया, 911 रुपये, 911 रुपये, 911 रुपये, 925 रुपये, 930 रुपये, 930 रुपये, 930 रुपये.
अशोका व्हरायटी कोथंबीर.
भगवान शेट्टी 930 रुपये, 930 रुपये.
930 रुपये झाले. कोथंबीर अशोका व्हरायटी 930 रुपये बीट झालं.
गणेश
कोथंबीर
झाली.
अशोका व्हरायटी
आता कशाला? 851 रुपये, 851 रुपये, 901 रुपया, 901 रुपया, 911 रुपये, 925 रुपये, 930 रुपये, 951 रुपये, 960 रुपये, 960 रुपये, 960 रुपये, 960 रुपये. बाळ
960 रुपये बीट झालं. कोथंबीर अशोका व्हरायटी.
960 रुपये, 960 रुपये, 960 रुपये. आता काय करतात? 851 रुपये, 851 रुपये, 901 रुपये, 901 रुपये, 911 रुपये, 951 रुपये, 9 असं होतं.
त्या गोट्याला दे.
930 रुपये भगवान शेट्टा.
अशोका व्हरायटी 930 रुपये बीट झालं.
आधी म्हातारा माणूस आहे. 601 रुपया, 601 रुपया, 701 रुपया, 801 रुपया, 801 रुपया, 808 रुपये, 808 रुपये, 825 रुपये, 851 रुपये, 901 रुपया, 911 रुपये, 951 रुपये, 960 रुपये, 1001 रुपया, 1011 रुपये, 1011 रुपये मुटकेकर.
काय होते? हां, तांदूळसा 1011 रुपये बीट झाली. कोथंबीर अशोक व्हरायटी
751 रुपये, 801 रुपया, 811 रुपये, 825 रुपये, 830 रुपये, 840 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 870 रुपये, 880 रुपये, 901 रुपया, 911 रुपये, 925 रुपये, 925.
शिवाय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. 925 रुपये बीट झाली अशोका व्हरायटी कोथंबीर. कोथंबीर अशोका व्हरायटी
751 रुपये, 801 रुपया, 811 रुपये, 825 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 860 रुपये, 870 रुपये, 870 रुपये, 880 रुपये, 880 रुपये, 880 रुपये, 880 रुपये.
880 रुपये बीट झालं. कोथंबीर गावठी व्हरायटी पाहूया काय बाजारभाव भेटतो.
901 रुपया, 911 रुपये, 951 रुपये, 1001 रुपया, 1051 रुपये, 1101 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपया, 1211 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1230 रुपये, 1251 रुपये, 1251 रुपये, 1251 सचिन वाडकर.
कोथंबीर गावठी व्हरायटी 1251 रुपये बीट झालं.
व्यापारी कुठे गेलं?
कोथंबीर अशोका व्हरायटी पाहूया काय बाजारभाव भेटतो.
अरे आपली बाग अमोल घे ना.
अमोल गेला, अमोल त्याचं झालं ऑपरेशन. 701 रुपया, 701 रुपया, 711 रुपये, 725 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 780 रुपये, 790 रुपये, 801 रुपया, 811 रुपये, 825 रुपये, 830 रुपये, 830 रुपये, 851 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 870 रुपये, 880 रुपये, 901 रुपये, 911 रुपये, 951 रुपये, 951 रुपये गणपती.
मांडायला का? 40. 900 कर. 51 कर.
951 रुपये बीट झालं. अशोका व्हरायटी होती कोथंबीर. कोथंबीर अशोका व्हरायटी पाहूया काय बाजारभाव भेटतो.
751 रुपये, 801 रुपया, 801 रुपया, 801 रुपया, 811 रुपये, 811 रुपये, 811 रुपये, 825 रुपये, 825 रुपये रमजान करे, 825 रुपये, 830 रुपये, 840 रुपये, 840 रुपये कुंदकर कर,
शिवशासन 8 कोथंबीर अशोका व्हरायटी 840 रुपये बीट झालं. कोथंबीर पुन्हा गावठी सॉरी अशोका व्हरायटी
40 रुपये, 840 रुपये, 840 रुपये यायला तिचे टाकून करला मारू दे.
840 रुपये झाले बीट पुरत.
25 रुपये, 830 रुपये, 840 रुपये, 851.
कोथंबीर.